लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये खात्यावर कधी येणार? मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली माहिती. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालंय. या नव्या सरकारमध्ये राज्याचा कारभार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आलाय. म्हणजेच देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री म्हणून काम करतील. दरम्यान निवडणुकीत महायुतीनं लाडकी बहीण योजनेचा लाभ एकवीसशे रुपयांपर्यंत वाढवण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर हे पैसे नेमके कधी मिळणार असं लाभार्थी महिलांकडून प्रश्न विचारला जात होता. यावर असं देवेंद्र फडणवीस यांनी सविस्तर भाष्य केलंय. आगामी अर्थसंकल्पात आम्ही त्यावर विचार करू असं फडणवीस यांनी सांगितलंय. महिलांना मिळणार एकवीसशे रुपये. देवेंद्र फडणवीस यांनी पाच सप्टेंबर रोजी मुंबईत आझाद मैदानावर मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर मंत्रालयात झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी अनेक प्रश्नांची उत्तरं दिली. यावेळी त्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत वाढीव हप्ता कधी मिळणार असं त्यांना विचारण्यात आले. यावर बोलताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरूच ठेवणार आहोत, तसेच महिलांना मिळणारा लाभ एकवीसशे रुपये करणार आहोत. आता अर्थसंकल्पाच्या वेळीच आम्ही त्यांचा विचार करू. शेवटी आपल्या आर्थिक योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतर आपल्याला ते करता येईल असं फडणवीस यांनी सांगितलंय. अर्जाची छाननी केली जाणार, तसेच महिलांना एकवीसशे रुपये मिळणार हे नक्की आहे. आम्ही जी आश्वासनं दिली ते पूर्ण करणार आहोत. ही आश्वासन पूर्ण करण्यासाठी ज्या व्यवस्था उभ्या कराव्या लागतील त्या आम्ही आधी करू. छाननीबद्दल बोलायचं झालं तर निकषाच्या आत ज्या महिलांना लाभ मिळत असेल त्यांना लाभ मिळेलच, पण काही महिलांना निकषाच्या बाहेर राहूनही लाभ मिळत आहे अशा तक्रारी आलेल्या आहेत. तुम्हाला कल्पना असेल की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेव्हा शेतकरी सन्मान योजना चालू केली तेव्हा पहिल्यांदा मोठ्या शेतकऱ्यांसाठी या योजनेत लाभ मिळाला होता असं समोर आलंय. त्यानंतर काही शेतकऱ्यांनी स्वतः समोर येऊन आपली निकषात येत नाही असं सांगितलं होतं. त्यानंतर ती योजना स्थिर झाली. अशाच पद्धतीनं लाडकी बहीण योजनेत काही महिला निकषाच्या बाहेर असतील तर त्यांचा पुनर्विचार होईल. या योजनेचा सरसकट पुनर्विचार करण्याचा कोणताही विचार नाही असं फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.